तर एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, कबुतरखाना बंदी प्रकरणी कोर्टात सुनावणी आहे, सुरू आहे. मात्र कबुतरखान्यावरची बंदी कायम असल्याची माहिती मिळतेय. आमच्यासाठी सार्वजनिक मुद्द्यापेक्षा लोकांची सुरक्षितता, लोकांचं आरोग्य महत्त्वाचं असल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे. अटी आणि शर्तींसह मात्र कबुतरांना खाद्य देण्याची तयारी असल्याचं मुंबई महापालिकेनं कोर्टामध्ये भूमिका मांडलेली आहे. एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, कबुतरखाना बंदी प्रकरणी कोर्ट मात्र आपल्या निर्णयावर ठाम आहे. सूरज मसूरकर आमचे प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला अधिकचे अपडेट देणार आहे. सूरज, हायकोर्टाचा एक मोठा निर्णय आहे, हायकोर्ट आपल्या निर्णयावर ठाम असल्याची माहिती मिळतेय.
निश्चितपणे हायकोर्टाने जो मागील सुनावणीमध्ये निकाल दिला होता, मागील सुनावणीमध्ये जो निर्णय दिला होता की कबूतरखान्यावरती बंदी जी आहे ती कायम ठेवण्यात आलेली आहे आणि आजही आजच्या सुनावणीमध्ये देखील हायकोर्टाने आपली भूमिका मांडलेली आहे की जो मागे निर्णय दिला होता तोच निर्णय यावेळी देखील राहील. मात्र जे महापालिकेने आहे जो काही वाद दिसला होता त्यानंतर महापालिकेने हायकोर्टामध्ये आपली भूमिका मांडलेली आहे की कबूतरखान्याकडून सकाळी 2 तासाची वेळ जी आहे ती मागितलेली आहे. सकाळी 6 ते 8 या दरम्यान आम्हाला कबुतरांना खायला घालण्याची परवानगी द्या असं कबूतरखान्याने महापालिकेकडे परवानगी मागितलेली आहे आणि कुठेतरी महापालिका देखील या 2 तासांसाठी परवानगी देऊ शकतं. महापालिका या 2 तासांसाठी विचाराधीन आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महापालिकेने ही देखील भूमिका मांडलेली आहे की 2 तासामध्ये जर का त्याच ठिकाणी जर का कबुतरांना खाणं खाऊ घातलं तर जी घाण होईल त्याची जबाबदारी आहे की ती कबूतरखान्याची आहे. मात्र हायकोर्टाने सांगितलेलं आहे की कबूतरखान्यावरती बंदी जी आहे ती कायम असणार आहे. त्यामुळे आता कबूतरखान्याने जी मागणी महापालिकेकडे केलेली आहे आणि महापालिका विचाराधीन आहे त्याच्यावरती तर नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं.
नक्की सूरज, तर आता बघतोय आपण काही कबुतरखाना बंदीवर हायकोर्टाचा निर्णय ठाम आहे, हायकोर्टानं बंदी कायम ठेवलेली आहे. मात्र मुंबई महापालिकेनं कोर्टात एक वेगळी भूमिका मांडलेली आहे. सकाळी काही विशिष्ट वेळेसाठी कबुतरांना खाद्य देण्याची भूमिका मुंबई हायकोर्टानं समोर ठेवलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.